नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. Special Round-1 किंवा ओपन टू ऑल फेरी क्रमांक 1 याचं सुधारित वेळापत्रक अधिकृत वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळेल, ते आपण जरूर पहा. त्या वेळापत्रकामधला महत्त्वाचा जो काही मुद्दा असणार आहे की 6 ऑगस्ट 2025 सकाळी 11:30 वाजल्यापासून ते 8 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत प्रवेश घेण्याचा तो कालावधी देण्यात आलेला आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे या स्पेशल राऊंडमध्ये, त्यांनी आपला प्रवेश या कालावधीमध्ये निश्चित करायचा आहे, हे लक्षात घ्या. त्यात त्यांनी आणखी वेळापत्रकामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की यातून ज्या काही रिक्त जागा राहणाऱ्या आहेत त्या त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये त्या रिक्त जागा जाहीर करण्याचा कालावधी आहे 11 ऑगस्ट 2025 सायंकाळी 7:30 वाजता. म्हणजे रिक्त जागांची यादी 7:30 वाजता 11 तारखेला जाहीर केली जाणारी आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की जर 11 तारखेला सायंकाळी 7:30 वाजता रिक्त जागांची यादी जाहीर होत असेल तर दुसऱ्या दिवसापासून पुन्हा रजिस्ट्रेशन टॅब जो असणार आहे, स्टुडंट रजिस्ट्रेशन टॅब हा पुन्हा चालू केला जाईल. आणि जे यापूर्वीचे जे विद्यार्थी असणारे आहेत की ज्यांना प्रवेशच मिळालेला नाही किंवा ITIकडं प्रयत्न केला आहे आणि तिथं मिळालं नाही म्हणून इकडे येत आहेत, किंवा डिप्लोमाला मिळालं नाही म्हणून इकडे येत आहेत, किंवा पॉलिटेक्निककडून येत आहेत, किंवा 11वी नापास आहे परंतु पुन्हा 11वीमध्ये शिकायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी ही दुसरी फेरी, विशेष दुसरी फेरी सुरू होईल ती 12 तारखेपासून. त्याचा शेड्यूल्ड आलेलं नाही परंतु अंदाज सांगतोय तुम्हाला, 12 तारखेपासून ते रजिस्ट्रेशन सुरू करतील, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांच्यासाठी. आणि यापूर्वी ज्यांना प्रवेश मिळाला नाही त्यांनी लॉग इनमधून जाऊन अर्जाचा भाग 1मध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर, नसेल तर अर्ज भाग 2 हा महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात आता महत्त्वाचं आहे की अर्ज भाग 2मध्ये प्राधान्यक्रम देताना अशा उच्च माध्यमिक विद्यालयाचा द्या की त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, तिथं जाऊन रिक्त जागांची यादी बघा, किती जागा शिल्लक आहेत आणि तर त्याचं प्राधान्यक्रम द्या आणि त्यांना सांगा आम्ही इथं प्रवेश घेऊ इच्छितोय, तुमचा 100% प्रवेश तिथं निश्चित केला जाणारा आहे किंवा तो ऑनलाईन पद्धतीनंच होणारा आहे, हे आपण विसरू नका. कारण जास्तीत जास्त विद्यार्थी ह्या तिसऱ्या फेरीमध्ये आपलं स्पेशल फेरी 1मध्येच ते काढत आहेत, त्यामुळं फार कमी विद्यार्थी म्हणजे ATKT धारकसुद्धा विद्यार्थी आता या सेकंड राऊंडमध्ये ते रजिस्ट्रेशन करू शकतील, कारण त्यांना मार्कलिस्ट पण आता ते कदाचित मिळणार आहे, म्हणजे पुरवणी परीक्षेचा. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी सावध राहायचं आहे आणि 11 तारखेला अधिकृत वेबसाईट जी असणारी आहे mahafyjcadmissions.in, ती पण आपण तपासून सारखी वेळोवेळी बघायची आहे की वेळापत्रकामध्ये काही नवीन आलेलं आहे का. ॲडमिशन शेड्यूल्ड म्हणून दिसेल, त्याच्यावर क्लिक केलं तर सगळं शेड्यूल तुम्हाला ते पाहायला मिळतं. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं या रिवाइज्ड टाईमटेबलमध्ये आलेलं आहे की 11 ऑगस्ट 2025 पासून उच्च माध्यमिक विद्यालय सुरू करा असा सरळ सरळ आदेश यांनी दिलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश आतापर्यंत घेतलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 11 तारखेपासून उच्च माध्यमिक विद्यालय अटेंड करण्यासाठी किंवा वर्ग अटेंड करण्यासाठी जायचं आहे. हे आपण आता विसरायचं नाही. अधिकृत डेट त्यांनी दिलेली आहे की 11 ऑगस्टपासून तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालय सुरू करा. त्यामुळं हे जे काही सगळं अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. सेकंड राऊंड जो असणार आहे, स्पेशल सेकंड राऊंड, त्याचं ज्यावेळी शेड्यूल येईल त्यावेळी ते निश्चित तुम्हाला अधिकृत जे असेल ते सांगितलं आहे. अंदाजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. धन्यवाद.